दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशिकमध्ये भाजप संघटन पर्व कार्यकर्ता संवाद मेळावा पार पडला. या कार्यक्रमात भाजपच्या भविष्यातील रणनीतींवर सविस्तर चर्चा झाली. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पक्ष संघटन मजबूत करण्यावर भर देण्यात आला. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले आणि पक्षाच्या विचारधारेला अधिक बळकटी देण्याचं आवाहन केलंय. याच मेळाव्यात Nashik शहरातील अनेक मान्यवरांनी भारतीय जनता पक्षात जाहीर प्रवेश केला. त्यामध्ये माजी महापौर दशरथ पाटील यांचे चिरंजीव प्रेम पाटील तसेच युवा उद्योजक शरद शिंदे यांचा समावेश आहे. याशिवाय उषा बेंडकुळे, सविता करण गायकर, हेमलता कांडेकर, समाधान देवरे, इंद्रभान सांगळे यांनीही भाजपमध्ये प्रवेश केलाय.
आज इथे या ठिकाणी उत्तर महाराष्ट्राची भारतीय जनता पार्टीची कार्यशाळा होती संघटन पर्वानिमित्त. या प्रित्यर्थ आदरणीय बावनकुळे साहेब, रवींद्र चव्हाण साहेब, गिरीशभाऊ महाजन आणि विखे पाटील साहेब यांचं आज इथे संमेलन झालं. या संमेलनामध्ये आज सातपूर आणि सिडको Nashik पश्चिम मतदारसंघातील अनेक कार्यकर्त्यांनी, नगरसेवकांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. मी आमदार सीमाताई हिरे आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीने या सर्वांचं मी सहर्ष स्वागत करतो आणि देशात नरेंद्र, राज्यात देवेंद्र आणि महापालिकेवर भाजप हे ही त्रिसूत्री आता मी आम्ही अवलंबणार आहे आणि भारतीय जनता पार्टीची सत्ता ही Nashik महानगरपालिकेवर या या काळ्या ही काळ्या दगडावरची रेघ आहे. धन्यवाद. जय श्रीराम. तर ठेवून जाईल तिथे
आज आम्ही भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. आदरणीय सीमाताई हिरे आणि महेशभाऊ हिरे यांच्या मार्ग मार्गदर्शनाखाली आज आमच्या प्रभाग क्रमांक नऊ सविताताई गायकर, कांडेकरताई यांच्या आम्ही सगळ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित केला.
स्टेजवर आहे मी, स्टेजवर. हा
याच्या पुढे आम्ही भारतीय जनता पक्षाचा पूर्णपणे ताकदीने काम करणार आणि येणाऱ्या काळामध्ये पूर्ण भारतीय जनताचा झेंडा फडकावेल हे निश्चित करतो आम्ही.
बाजूला.
या प्रवेशामुळे नाशिकमधील भाजप अधिक बळकट होईल असा विश्वास पक्षाच्या नेत्यांनी व्यक्त केलाय. कार्यक्रमास भाजपचे अनेक दिग्गज नेते उपस्थित होते. भाजपमध्ये प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, गिरीश महाजन, कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण, राधाकृष्ण विखे पाटील, आमदार सीमा हिरे, आमदार देवयानी फरांदे, आमदार राहुल ढिकळे, शहराध्यक्ष प्रशांत जाधव, जिल्हाध्यक्ष सुनील बच्छाव, लक्ष्मण सावजी, रोहिणी नायडू वानखेडे, नाना शिलेदार, सुनील केदार, गोविंद बोरसे, सतीश कुलकर्णी, महेश हिरे, विजय साने आणि इतर मान्यवर उपस्थित होते. नवीन कार्यकर्त्यांच्या सहभागामुळे भाजप अधिक ताकदवान होईल आणि आगामी निवडणुकांमध्ये पक्ष प्रभावी ठरेल असा विश्वास पक्षाच्या स्थानिक नेतृत्वानं व्यक्त केलाय. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, Nashik.